तुला रड नको म्हणून सांगायलोय बरं का. उगा माझ्या मागं किरकिर लावू नको. काय सांगायला लागलोय तुला? अय.
काय केलं तुम्हाला?
रडाय काय होतंय घरामध्ये सारखं सारखं लावायची?
नाही काय, जावा.
रडायला लागली. रोज उठलं की रडायचं, रोज उठलं की. हा, एकदा तरी समाधानी राह ना. हा, काय रडाय काय होय? इकडे बघ.
काय नाही तर.
रडायला लागली. रोज उठलं, रोज उठलं की काय ना काय, काय ना काय महाग लावायचे नसते किरकिर. आधीच दवाखान्यात बेजार होऊन गेलो मी. का तू मुद्दाम तशी करते? काय झालं सांग की मला. काय झालंय सांगत बी नाही, काय नाही. रडायला लागली वळी तोंड करून लगे. मुद्दाम करायचं नाही का? थोडं तरी ओळखून घ्यायचं दुसऱ्या माणसाचं. आता बेजार, आता दवाखान्यातून कसं तरी हे झालं म्हणलं राहिलं तर मुद्दाम रडती. काय झालं तुला रडाय? रोज उठलं की, रोज उठलं की तीच कालवा करायचा. हा?
काय नाही.
काय काय नाही? नीट सांगायला काय झालं सांग. रड नको, उठलं की सुटलं माझ्या माग. हा, काय झालं या? काय सांगत नाही काय? अय.
काय?
काय झालं? हा?
काय नाही.
काय नाही कर. किरकिर लावायची मुद्दाम करते का तू माझ्या मागे या? कुठं काय मला गेलं तिकडे माझं हे नाही व्हायचं, मन माझं शांत नाही राहायचं. अगं काय होईल म्हणतोय मी तुला, काय होईल ती सांग मला. रडाय काय झालंय मग? काय नाही तर कुठलं कुठलं काय रडते रोज? काय झालं सांग बहन, सांग काय झालं? हा?
काय नाही.
काय काय नाही, काय नाही. मी येडा आहे विचारतोय ती. काय नाही, काय नाही. मी मागापासून विचारतोय काय झालंय, काय झालंय. मागा विचारलं या दोनदा, तिला रडत बसते रोज. सांगाय बी तुला तोंड नाही होय. तो चांगलीच विचारतो ना, काय झालंय म्हणून. रडाय काय होतंय? मी येडा आहे का नाही बोलायलो? तू शान आहेस. हा, होय, काय झालंय?
माझा हात दुखायला मरणाचा.
कशानं दुखायला हात? काय झालं हाताला दाखव. कुठं?
हे दुखायला, हे धुणं ते धुवून.
धुणं धुवून? आणि एवढं करायची तुला काय गरज होती? आई काय म्हणली होती सकाळी? मी ऐकायला नव्हतो. आई काय म्हणली होती?
काय?
माझी मी करते म्हणली होती ना राहू. मुद्दाम करतेस का? हम्म? हा, काय धुणं धुणं होईल का? होय.
हम्म.
काय रडती? हा, हसायला लागली का रे?
जा जा उठा.
काय रडत बसायची नाही, डोक्याला किरकिर करायची नाही.
नाही रडत, जा.
पागल बिगल आहे का काय? थोडं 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 एवढं का करायची, मग काय गरज होती दुखच तर? तुला आई काय म्हणली होती सकाळीच? दोन म्हणली होती ना? हा, अय, काय म्हणली होती आई? मुद्दाम मुद्दाम धुते, मुद्दाम तशी करते का? काय धुणं धुतलं का निक ते बघती. अगं मी इकडे बोलतोय. हा.
भांडे दळण ते केलं की.
अगं मग तेच म्हणतोय, भांडे दळण केलंच. आई काय म्हणली होती म्हणतोय मी तुला? राहू दे म्हणली होती ना? आई कर म्हणली होती तुला? हम्म.
नाही करायली होती की स्वयंपाक मग.
मग कर द्यायचं की आई करायला लागली होती. आई म्हणली होती मला बी. मग आई करायला लागली होती ना?
काय करू नाही एकटे तर.
काय दुखायला? दाखव काय दुखायला.
स्वयंपाक ते करतेस की आई तसं.
म्हणून लय तू काळजीची आहेस ना. हा, चांगला आहे हो, उठले की रोज माझ्या माग. आई म्हणते, आईच म्हणते बस करते आई हळूहळू. होय, एवढं करायचीच गरज नसते दुखूस तर ग. एवढं दुखायला ना तर मग एवढं धुणं ते हे करायचं नाही. हम्म. जेवण केलंच का नाही? अय किर्याक.
नाही जेवले.
हा, जर दुखायला असलं तर दवाखान्यामध्ये चल बाई. इकडे बघ, इकडे बघ. तुम्हाला काय होईल तुला तसं? घरामध्ये सुख शांतीने राहू देतं जरा. रोज उठलं की दवाखाना, रोज उठलं की दुखायला, रोज उठलं की थोडं तर शांत राहायचं म्हणतोय कधीतरी.
पण मी तुम्हाला काय म्हणले का उगाच उगा?
रोज उठलं की बघतोय काय नाही काय रडत का?
मी बसले की इथं एकटे. कसं बी असू द्या, तुम्हाला म्हणले का काय?
मग रडाय काय होईल घरामध्ये?
जा उठा बाहेर.
घरामध्ये कोण आलं तर काय म्हणते ना? <coughs> काय म्हणते ना घरामध्ये कोण आलेस?
काय?
काय म्हणते ना, ही पोरगी सारखं रडायली, काय झालं तिला? हम्म, काय आहे?
नाही कोण काय म्हणत.
मग रडाय काय होईल? शांत बसायचं. तुला बसलेस काय म्हणतोय का मी?
कुठं रडायले? नाही रडायले.
मग डोळ्यामध्ये पाणी तर आलतं ना, काय होतं या रडायला? हम्म, गेलं का आता पाणी? लय डोळ्यात पाणी येतंय, लय साचलं काय पाणी? पाणीच काढीन डोळ्यातलं.
हं? काय बघायला लागली गुरकून? काय बघायला गुरकून? ऐ ऐ ऐ, मांजरीसारखी बघून कसं खाणार बिणार आहेस का काय? ते बघ, डोळे खाली कर. शान आहेस बाई. जायचे का दवाखान्यात? बोलू का गाडी?
नग.
हा, दुकानामध्ये जावं लागेल ना. इकडे आहे का बघ, काय म्हणताय? जायचं का दवाखान्यात मग?
नग म्हणले की जावा तुम्ही.
मग इथं रड नको, रडायची नाही अजिबात इथं. मग दारामध्ये इथं बसलीच माणसं इथून वागायची तर, आणि इथं लागली रडाय हा हा करून, डोळ्यामध्ये पाणी घेऊन. हो, येता जाता माणसं काय म्हणते ना, का रडायला लागली पोरगी? होय, तर थोडं थोडं जायचं ना बाई शांतीनं. कसं कळत नाही तुला? हा, आलं का पाणी डोळ्यात?
काय? नाही आलं.
काय रडतीस आणि काय पोरे पटतंय तुला? ते बघ.
तुम्ही जा बरं, माझं मला दुखायला, मलाच कळ कळ नाही.
मग तुला दवाखान्यामध्ये चल म्हणतोय.
नाही मला यायचं.
नाही यायचं मग रड नको इथं, अजिबात रड नको. मग तुला सांगतोय, डोळ्यामध्ये पाणी कुठून नाही आलंय का? तिकडे मध्ये बसून रड मग. इथं रस्त्याला येता जाता माणसं बघायची, इथं बस नको. ए ए,
कुठं रडायले?
रडली नाही का पहिल्यांदा? सांग बरं खरं, बरोबर रडली का नाही?
नाही रडले.
उठ मग, चल दवाखान्यामध्ये.
नग मला.
नाही का? चल उठ, चल उठ, उठ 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 उठ.
नग.
दुखायला असलं तर उठ बरं. हा, चल.
नग, राहू द्या. हम्म.
अगं हवं करून आता काय करू नको मग.
नाही करत.
हा,
नाही करत, जाऊ.
शांतीने राहायचं ग जरा, चांगलं राहायचं. अय, बरं का?